ए, कोण आहे? कुकरची शिटी. इथे माझी टरकलेली कुकर पण शिट्या मारतोय. नमस्कार, मी सेलिब्रिटी अंशुमन विचारे. खरंच ऍक्च्युली काय झालं माहितीये का, म्हणजे मी घाबरलोय का? अहो काय झालं माहितीये, आठवड्यापूर्वी माझा एक कॉन्ट्रॅक्ट शो होता हो, आणि तुम्हाला माहिती कॉन्ट्रॅक्ट शो म्हटलं आपण ॲडिशन घेतो आणि रिस्पॉन्स आला की ॲडिशन वाढवतो आपण. तीच अंगाशी आली हो माझी ॲडिशन. मी बंकस बंकसमध्ये बोललो की अरे वा, बंकस बंकसमध्ये भरपूर लोक जमा झाले आहेत, वा वा, काही काही लोक मैत्रिणीसोबत आलेले आहेत, लोकांचा रिस्पॉन्स आला, मी चेव चढला मला एकदम. काही काही लोक बायकोसोबत आलेले आहेत, टाळ्या वाजायला, मी आणखीन चेव चढला, म्हटलं अरे वा, काही काही लोक आपल्या लफड्यासोबत आलेले आहेत, लोक आणखीन चेव चढला. आणि म्हटलं हो, तुम्ही तुम्ही आज वहिनी दिसत नाही सोबत, आ तो उठला, मला वाटलं रिस्पॉन्स आला सॉरी. तो उठला, कारण त्याच्यावर त्याची खरंच बायको होती हो. उठला, मला वाटलं स्टँडिंग ओवेशन देतोय. मी 2-3 डायलॉग आणखीन मारले, तो वरती आला आणि सिटिंग ओवेशन दिलं हो मला त्याने. सिटिंगला पाय लावून पळालो मी तिकडून, आयुष्यपत. आणि सारखे त्यांच्या कार्यकर्त्यांचे फोन येतात, जीवे मारायची धमकी दिली त्याने मला, आयुष्यपत. पण मी पण शाणा आहे, मी पोलिसांकडे प्रोटेक्शन मागितलं आणि आपण सेलिब्रिटी असल्यामुळे पटकन प्रोटेक्शन मिळतं आपल्याला. आता मी बघतो कोण माझा काय वाकडं करतं ते, पण अजून पोलीस आलेले नाहीत, काय कळत नाही.
वा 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 वा.
कधी येणार आहे पोलीस? हे ग, हे ग. ए, कोण आहे? अच्छा बेल आहे, बेल. अरे
हवालदार जाधव रिपोर्टिंग सर.
ए, काका, हो काका, हो काका, हो काय काय करताय, काय करताय? बस बस बसा बसा, सांभाळा, बसा इकडे इकडे बसा, इकडे बसा.
कसं बसणार?
नाही सावकाश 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 बसा बसा, सांभाळा सांभाळा, सावकाश एकदम, काय एकदम.
अरे हा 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 यांग थू यांग थू यांग थू यांग थू
आ
यांथू.
नाही, वय झालं तरी एवढं कसं चुकेलो? यांगतू नाही, thank you असेल ना. हा
you R केलवम, you R केलवम.
काय म्हणालात काका? सुवर्ण क्षणाचे मानकरी होण्याच्या दृष्टीने चाललं एकदम. क्या बात आहे,
वा वा वा
आल्याला थुकरट बंक मारतायत एकदम. नाही नाही, आता असं नाही, असं नाही.
नाही इथे ठेवतोय ते.
हा हा, मी काय म्हणतो काका, मी कोण तुम्ही नक्की म्हणजे
हा हा सेलिब्रिटी अंशुमन विचारे तूच
विचारता की संशय घेताय?
नाही विचारतो, कन्फर्म करतोय, तूच अंशुमन विचारे ना?
हो हो हो.
मग तुझ्याच प्रोटेक्शनसाठी मला पाठवलं इकडे.
काय काय मस्करी करताय काय? अहो काका असं काय करताय? अहो ह्या वयात माणूस 3 वेळा रिटायर होतो माहिती आहे का तुम्हाला?
अरे म्हातारा दिसत असलो ना तरी कमी समजू नकोस.
हा.
अरे अजूनही मनाने मनाने तरुण आहे मी.
तरुण ऍडमिट केलं तर 2 रक्ताच्या बाटल्या भरून तुम्हाला पाठवायला लागेल हो.
हा.
काय बोलताय तुम्ही? तुम्ही काय बोलताय?
अरे काय बोलतोय म्हणजे खरं तेच सांगतोय. आता 59 वर्षाचा आहे, पुढच्या महिन्यात 60वावं लागेल आणि मग रिटायर्ड. थोडक्यासाठी रिटायर्ड होतोय, नाही तर कमिशनरच झालो असतो मी.
क्या बात आहे.
हा हा, मी आहे ठणठणीत आहे, तू काय काळजी करू नकोस.
हो दिसतंय मला तो. हा
अरे असं जरी म्हातारं वय दिसत असलं ना तरी ड्युटी एकदम चोख बजावतो मी, माहिती आहे का तुला?
हो बरोबर बरोबर.
हवालदार जाधव रिपोर्टिंग सर.
असं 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 असू दे असू दे असू दे असू दे हो. अहो सोफा तिकडे आहे, तुम्ही बसाल तिकडे सोफा नसतो हो.
हा
आपल्याकडे सोफाला जावं लागतं, ती सिस्टम अजून आलेली नाही आहे अजून. हा आपण बसू तिकडे सोफा.
हा हो काय आली असती तर सोपं पडलं असतं ना.
आज नक्की सुवर्ण क्षणाचे मानकरी आहे ते. नाही नाही काय नाही काय नाही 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 नाही.
नाही नाही, हे ठेवतो इकडे, हे असू दे इथे.
ऐका ना, मी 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 काय म्हणतोय, तुम्ही का आलात?
हा,
दुसरं कोणाला तरी पाठवायचं ना प्रोटेक्शन.
माझं पण तेच म्हणणं होतं, पण काय करतात, चांगल्या चुंगल्या कामाला इतर माणसांना पाठवतात आणि एखादा मेला तरी काही फरक पडणार नाही अशा ठिकाणी मला पाठवतात प्रोटेक्शनला.
हा मी तेच म्हणतो. हो ना. म्हणजे काय म्हणायचं काय, मी मेलो तर काय फरक पडणार नाही?
नाही नाही नाही
काय काय बोलतोय का? हा कुठला बंदोबस्त आहे तुमचा?
बाळा, तसं नाही. काय झालं, बाकीचे पोलीस आहे ना स्पेशल बंदोबस्ताला गेलेत.
का?
आज गौरव मोरेचा सत्कार आहे.
कोणाचा?
गौरव मोरेचा सत्कार आहे, त्यामुळे सगळे लेखक पिसाळलेत, बाहेर दंगल उसळण्याची शक्यता आहे.
गौरव मोरे?
हा हो, हा हा
तो गौरव मोरे, त्याचा सत्कार आहे? अरे कुठे चाललंय जग हे? प्रलय येणार म्हणता, तो येणार नाही, आलाय.
हा हा,
मी काय म्हणतोय, तुम्हाला झेपेल का हो, जमेल का हो माझं प्रोटेक्शन करणं? खरंच जमेल का?
तू काही काळजी करू नकोस. अरे मी व्यवस्थित करणार, कळलं? अरे अजूनही 10 हत्तींचं बळ आहे माझ्या मनगटात.
हे मनगट आहे, बुटापेक्षा जाड आहे म्हणून त्याला मनगट म्हणायचं का? का हातात घड्याळ बांधलं म्हणून त्याला मनगट म्हणायचं? काय काय खरं तुम्हाला जमेल का हो?
अरे जमेल, काही काळजी करू नकोस म्हटलं ना, 10 हत्तींचं बळ आहे.
चल चला चला मरू दे, चला जाऊ दे.
चल कुठे थांब. अरे ऐक ऐक, एक काम कर, जाऊया आपण, निघूया, मी येतो तुझ्या बरोबर तुला प्रोटेक्शन द्यायला.
काय? हा मग चला ना. हा काय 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 देताय?
फक्त एक काम कर, हे घे, घे हे जरा घे पटकन. हा हे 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 घे.
काय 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 निघतंय की नाही सांगा ना.
हो हो, निघणारच आहे म्हटल्यावर, नसतं तर कसं निघालं असतं ते?
हो हो नाही नाही बरोबर आहे, बरोबर आहे.
मी कोण जादूगर आहे का?
नाही नाही, हो हो हो, चुकलं माझंच चुकलं, तर एवढं बोलायची काही गरज नव्हती हो. हां हां हा बाम, हां बाम काय?
हा हा बाम आहे, हा बाम आहे. हा एक काम कर, जरा पाठीला लावून दे बाम मला.
हां हे जाम होत आहे. मी सेलिब्रिटी सांगतो, मी सेलिब्रिटी आहे. बाम लावायला सांगताय मला तुम्ही.
अरे काय रे, अरे तू स्वतःच्या
ऐका ना हो, ऐका ना हो, ऐका ना. अहो नाही हो, आपण
बापा बरोबर असं बोलतोस तू? हा म्हातारा माणूस आहे, वयस्कर माणूस आहे म्हणून काय वाटेल बाबच लावून द्यायला सांगतोय ना?
नाही नाही, सॉरी सॉरी सॉरी, चुकलं माझं, चुकलं माझं, चुकलं माझं.
हा का काय वेगळं काम सांगितलंय तुला? हा लावून द्यायचं पटकन, त्यात काय लाजायचं काय लावायला?
हो, चुकलं माझं ते. नाही नाही, ठीक आहे, ठीक आहे.
हा
वडिलांचं नाव काढलं म्हणून मी बोलतोय, नाही तर एवढे काही केलं नसतं मी.
हा काय काय करतोयस?
हो, बाम लावायचा आहे ना.
हा लाव लाव लाव, व्यवस्थित चोळून दे.
हा
तुला सांगतो, पूर्वी आहे ना माझी कंबरदुखी नव्हती.
हा
काय झालं, एका बँकेवरती दरोडा पडत होता.
हा
मी गेलो, मी बघितलं त्या दरोडेखोराला, तर मी म्हटलं आहेस ना रे?
आहे, मी इकडेच आहे, इकडेच आहे.
हा हा.
हा
तर मी म्हटलं त्याला, अरे काय रे असं ओरडलो, तर तो पळायला लागला. मी पण त्याच्या मागोमाग पळायला लागलो. तो जोरात पळायला लागला, मी पण जोरात पळायला लागलो. मध्ये भिंत आली, भिंतीवरनं मी उडी मारली, धानकन आपटलो कमरेवर. तेव्हापासून ही कंबरदुखी सुरू झाली.
बर,
बाकी काय टेन्शन. जरा खाली खाली चोळून दे व्यवस्थित, जरा खाली, हा खाली खाली अजून
हा थांब, हा हा हा. पाठ संपले आता, नक्की कुठे लावू मी? पाठ संपली आता.
असं. हो,
आणि हे पाठ आहे की पोट आहे तेच कळलेलं नाही मला.
ते काय आहे, वयोमाना परत वे पाटपोट झाले आता ते सगळे. हा
आज नक्की सुवर्ण क्षणाचे मानकरी आहेत. नाही काय नाही, चुकलं माझं, घ्या, चुकलं माझं, चुकलं माझं, चुकलं.
हा करतोस तू.
चला काय
ठेवते तिथं.
बर बर.
हा, आणि एक गोष्ट लक्षात ठेव. काय काय झालं, काय झालं, काय
थांबा एक सेकंड, थांबा. नाही थांबा, काय काय झालं नाही, थांबा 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 थांबा. अहो चुकून डोळ्यात बोट गेलंय. थांबा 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 थांबा. अहो नको त्यावेळी का उचल, थांबा.
काय झालं?
नाही ते बाम लावला नाही, तो चुकून डोळ्यात बोट गेला माझं.
अरे बाम कधी डोळ्यात घालतात का रे गदड्या?
नाही सर,
हा, एक लक्षात ठेव, आता मला रोज बाम लावून दिल्यानंतर हात धुवून येत जा पहिला.
रोज रोज म्हणजे मी तुम्हाला रोज बाम लावायचा आहे?
म्हणजे काय?
अरे तुम्ही कशाला आलात? मी कसं काय काय चाललंय का तुमचं हे? काय चाललंय तुमचं हे? काय हो का, एक लक्षात घ्या, त्यांनी मला धमकी दिली, मला गोळीने मारतील धमकी दिली. हो
कोणी गोळी मारत नाही. बाप जात्याचं राज्य आहे काय त्यांचं? अरे मी असताना कोणी तुझ्या केसाला पण धक्का लावू शकत नाही.
अहो काका, गोळी मारल्यानंतर केसांचा काहीच संबंध येत नाही हो.
हा नाही नाही, कोणी दिले कोणी तुला धमकी?
ते भाऊ दाजी साहेब कोंडके.
मग कठीण आहे.
म्हणजे
नाही, तुझं वाचणं कठीण आहे म्हणजे. मग काय आहे, अरे 8-10 मर्डर केले त्या माणसाने.
वाचणं कसं म्हणजे हो काय बोलताय काय?
एकदम डेंजर माणूस. 5-6 मर्डर तर त्यांनी पोलीस प्रोटेक्शन मध्येच केलेत. एका मर्डरच्या वेळेला दस्तूर खुद्द मीच होतो तिथे प्रोटेक्शन द्यायला.
हा तुम्ही काहीच केलं नाही?
काहीच कसं काय करणार नाही एवढं कळतं मला. तो मर्डर करत होता, मी पुढे झालो.
हा मग हा एवढंच?
मग अरे एवढं पुढे व्हायला पण ना इथे डेअरिंग लागते. हा, इथे ताकद असून फायदा नाही, इथे डेअरिंग लागते.
हा हा,
मी असं पुढे झालो आणि निघून गेलो.
हो, काय बोलताय काय तुम्ही? अहो माझ्याच लुक टेस्ट आहे, तुम्हाला कसं प्रोडक्शनसाठी घेऊन जाऊ मी?
काय काय
हिंदी फिल्मचं करिअर आहे माझं, कळलं का तुम्हाला?
काही काळजी करू नकोस. अरे एक लुक टेस्ट गेली म्हणून काही होत नाही आयुष्यात. अरे काय करिअर थांबत नाही तुझं. तुझ्यात जर टॅलेंट ठासून भरलेले असतील ना तर 10 प्रोड्युसर तुझ्या दारात उभे राहतील.
तुम्हाला काय माहिती आहे? संजय नार्वेकर.
हे पण यायला लागलं मला. चला आलं, जमलं तर ठीक आहे बघ, पण आलं की नाही? अरे थिएटर केलेला माणूस आहे मी, थिएटर केलेला. मला काय कळतं म्हणजे गलगले गलगले. अहो काय बघताय, मुलगी नवीन आहे, बघून हसते आहे, पटकन विचारून टाका पॉलिसी बद्दल. गलगले निघाले. ये देख, ये देख, ये हिंदू का खून है मुसलमान का. अब बता इसमें से हिंदू का कौन सा, मुसलमान का कौन सा. साले बनाने वाले ने फर्क नहीं किया, तू कौन होता है साला फर्क करने वाला? काय को जाता था आपने टक्का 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 टक्का
अरे कशाला कशाला फालतू मिमिक्री करताय? कशाला मरायला वाउचर फाडण्यासाठी फालतू टॅलेंट दाखवताय तुम्ही? कशा करता? नको, हे काम करा, पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी घ्या.
हा जरा कोमट करून आण,
पाहिजे ते प्या. काय काय हा घ्या, हा घ्या, लवकर प्या.
पडायला होतं नेम चुकतो, जरा नीट दे.
आणि हे बघा, एक लक्षात घ्या, माझं मी प्रोटेक्शन करेन, तुम्ही काही करू नका, कळलं?
मी आहे, काय काळजी करू नकोस.
हा,
ऐ जाधव, बरं झाला सापडला तू.
ए बाळा मला वाचव, मला वाचव रे बाळा, मला वाचव.
एक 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 सेकंड, एक सेकंड.
ह्याच्यात लपायला जागा आहे का? ह्याच्यात लपू का?
ए ए ए ए ए
जरा मोठा करायचा ना. मी नाही, ए मला वाचव, बोल त्याच्याशी.
अहो अहो, थांबा, थांबा, दोन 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 मिनिटं. बघा, तुम्ही मला प्रोटेक्शन द्यायला आलात ना, माझ्या मागे काय लागताय? काय काय चाललंय सगळं?
अय हिरो, बाजूला वय.
नाही
लई तंगिवलंय या चिचकुळ बेंब्यानं.
चिचकुळ बेंब्या
चिचकुळीवारी तोंड आहे ना त्याचं. जवा जवा पोलीस स्टेशनला पैसे मागायला जातो तवा तवा झोपेला असतंय म्हातारा.
काय आहे सगळं?
काय नाही, माझ्या मुलीच्या लग्नासाठी पैसे घेतले होते, सगळे पैसे देऊन टाकीन म्हणून सांगा. तुम्ही बोला, तुम्ही सेलिब्रिटर, ऐकेल, ऐकतात ऐकतात.
एवढंच आहे. हे बघा भाई,
एका आठवड्याच्या आत मला पैसे पाहिजे. जर नाही दिले ना दोघायला मारून टाकी ना. त्याच्या आईचं बावचळेल तोंडाचं.
तुमच्या फालतू मला मारून गेला तो. रक्त आलं मला, रक्त.
काय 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 म्हणालास? रक्त आलं, रक्त आलं, बापरे बाप, रक्त आलं.
हा
मला रक्त म्हटलं की भोवळ येते, भोवळ येते.
हा,
हा, बीपी वाढायला लागलं. बोलो
अरे तुम्ही माझ्या प्रोटेक्शन आलात ना, रक्त पण भोळ काय ते?
रक्त नको.
ऐका, एक थांबा, एक सेकंड, एक सेकंड.
अरे मला मला औषध औषध घे.
कुठला औषध? थांबा. हॅलो डॉक्टर, डॉक्टर ॲम्ब्युलन्स पाठवा, ॲम्ब्युलन्स पाठवा. थांबा ना 2 मिनिटं. Hello doctor, hello doctor, ambulance पाठवा ना डॉक्टर. हॅलो, अहो येतो ॲम्ब्युलन्स त्याचा.